नमस्कार शेतकरी बंधूंनो, 40व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण या 40व्या भागामध्ये वातावरणातले बदल आणि बांबू लागवड याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण बघतो की आता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सभोवताली आपल्याला क्लायमेटमध्ये बदल झालेला हा दिसून येतो आहे. क्लायमेट चेंजचा फटका हा जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला बसतो आहे. आपल्या भारतामधले सुद्धा प्रत्येक नागरिक याला फेस करतो आहे. आपण बघितलं की रायझिंग इन टेम्परेचर, आता बघितलं तर वातावरणामधील जी उष्णता आहे ती वाढलेली आहे. मग त्याच्यामध्ये बर्फ वितळतो म्हणजे त्याच्यानंतर नद्यांना नाल्यांना पूर आलेले आहेत. त्या नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळे त्याच्या शेजारचे जे काही पिकं असतील, शेती असतील, त्याचं नुकसान होताना आपण बघतो आहे. गावाच्या गावं त्या ठिकाणी वाहून जाताना आपण बघतो आहे. नंतर मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळसुद्धा काही पट्ट्यामध्ये पडताना आपल्याला दिसत आहे की त्या ठिकाणी पाऊसच पडत नाही आहे. उष्णता मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. नंतर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हेल्थचे प्रॉब्लेम असतील, मोठ्या प्रमाणामध्ये पूर असतील, तर यासारखे प्रॉब्लेम्स आपल्याला दिसायला लागलेले आहेत. आणि हा सगळा वातावरणातील बदल आहे. पावसाचं प्रमाण आपण बघितलं तर एका गावामध्ये पाऊस पडतो तर 1 किलोमीटर पुढं गेलं तर तिथं पाऊस नसतो. पावसाची अनिश्चितता झालेली आहे. ढगफुटीसारखे प्रकार आपण बघतो आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी आपल्याला बघायला यावर्षी तर मोठ्या प्रमाणात ढगफुटी आपल्याला बघायला मिळालेली आहे. शेजारच्या 200-300 मीटरवर पाऊस राहत नाही आणि एका ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडतो आहे. तर हे असं का होतं आहे? वातावरणामध्ये असे क्लायमेट बदल का झालेले आहेत वातावरणामध्ये? तर याच्यावर आपल्याला पर्याय काय आहेत, तर आपण काय करू शकतो, हे कसं आपण रोखू शकतो, या संदर्भामध्ये जर आपण थोडंसं बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की बांबू या गोष्टीला शासनाने खूप सध्या महत्त्व दिलेलं आपल्याला दिसून येत आहे. शासनाने बांबूच्या लागवड करण्याबाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोहिमा हाती घेतलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून बांबू लागवड करावी असं सुद्धा आवाहन केलं जात आहे आणि त्या अनुषंगाने शासनाच्या स्कीम्स शेतकऱ्यांना दिल्या जात आहेत. तर बांबू असं काय आहे, बांबूमध्ये असं काय आहे, ती कोणत्या योजना आहेत किंवा बांबूमध्ये असं काय आहे की बांबू आपण का लावला पाहिजे, त्याच्यापासून काय फायदे आहेत? तर आपण जर जे बघितलं आता सध्या की जे मोठ्या प्रमाणामध्ये आपण ग्लोबल वॉर्मिंगच्या बाबतीमध्ये असेल आणि जे काही क्लायमेट चेंज आहे, तर याच्यावर आपल्याला पर्याय हा सध्याच्या घडीला बांबू हा दिसून येत आहे. त्याच्यामुळे बांबू लागवड करणं हे अत्यंत गरजेचं आपल्याला झालेलं आहे. आपण थोडक्यात बघितलं तर बांबूचे फायदे आपल्याला काय आहेत? बांबूला हिरवं सोनं म्हटलं जातं आणि जगामध्ये जर सगळ्यात जास्त फास्ट वाढणारी वनस्पती ही बांबूकडे बघितलं जातं.
नंतर बांबूचं जे काही बेट असतं, एक बांबूचं बेट, तर एक बांबूचं बेट हे साधारणपणे 2 ते 4 लोकांना पुरेल एवढा ऑक्सिजन दिवसाला सोडत असतं. 16 टन AC जेवढं टेम्परेचर थंड करेल तेवढं एक बेट बांबूचं वातावरण थंड करू शकतं, एवढी क्षमता त्याच्यामध्ये आहे. 6000 लिटर सांडपाणी बांबूचं बेट शोषून घेऊ शकतं वर्षाकाठी. म्हणजे असे अनंत फायदे त्या बांबूच्या रोपापासून आहे. कार्बन डायऑक्साईड, बांबू जितका ऑक्सिजन सोडतं तितकं कार्बन डायऑक्साईडसुद्धा ते रूट बांबूचे रूट शोषून घेतात, मुळं शोषून घेतात, त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवतात. जमिनीमध्ये जे काही मोठ्या प्रमाणामध्ये पानं जे असतात तर त्या सेंद्रिय कर्ब वाढवायचं काम बांबू जमिनीमध्ये करत असतं. जमिनीची धूप थांबवतं बांबू, उष्णता रोधक आहे, कुंपणासाठी बांबूचा आपण वापर करू शकतो. असे अनंत फायदे बांबूपासून आहेत. शेतकरी बंधूंनो, आपण बघितलं तर 25 नोव्हेंबर 2017ला शासनाने बांबू या पिकाला वन खात्यामधून, वन पिकांमधून वगळून कृषी पिकांमध्ये त्याचा समावेश केलेला आहे आणि गवतवर्गीय पीक म्हणून त्याचा समावेश त्या ठिकाणी 2017मध्ये करण्यात आलेला आहे. आणि 2017 नंतर बांबूची विक्री करणे, बांबूची वाहतूक करणे याला कुठल्याही प्रकारच्या वन खात्याची परवानगीची गरज आता आपल्याला भासत नाही. त्यामुळे त्याच्यातून शेतकरी वर्ग आपण सर्वजण मुक्त झालेलो आहोत. बांबूसाठी कोणत्याही प्रकारची वाहतुकीसाठी, तोडसाठी आणि विक्रीसाठी त्याला आपल्या कुठल्याही प्रकारची परवानगी घेण्याची गरज आता लागत नाही, कारण त्याचा समावेश गवत पिकामध्ये करण्यात आलेला आहे. ही बाब शेतकऱ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. बांबूच्या बाबतीमध्ये बघितलं, जगामध्ये 1642पर्यंत व्हरायट्या बांबूच्या आहेत, पैकी भारतामध्ये 29 व्हरायटी, 148 प्रजाती आहेत. महाराष्ट्रामध्ये 15 प्रकारच्या जाती आपण लावू शकतो बांबूच्या बाबतीमध्ये. आपला शेतकरी बांबू लावतो. काही मध्यंतरी आपण बघितलं तर शेतकऱ्यांनी बांबूच्या लागवडी केलेल्या होत्या, काही कंपनींबरोबर करारसुद्धा शेतकऱ्यांनी केलेले होते. परंतु बांबूची लागवड करत असताना बांबू आपल्याला साधारणपणे 4 वर्षापासून तर 40 वर्षापर्यंत त्याचं लाईफ आहे बांबूचं. चौथ्या ते 5व्या वर्षापासून तो उत्पन्न द्यायला सुरुवात करतो, तर 40 वर्षापर्यंत त्याचं उत्पन्न आपण बांबूचं घेऊ शकतो. मग लागवड आपल्याला बांबूची ज्यावेळेस करायची असते, साधारणपणे एका वर्षाला 1 लाख रुपये तर 3 लाख रुपयापर्यंत उत्पन्न त्या बांबूपासून आपल्याला मिळू शकतं. तर एकरी शेतकरी बंधूंना लागवड करत असताना बांबूचे साधारणपणे 3 प्रकारामध्ये बांबू हा मोडत असतो. पहिली व्हरायटी त्याची बांबूच्या आपण बघितली तर ती एक जाड बांबू म्हणून बघितला जातो की तो उद्योगांमध्ये वापरला जातो. मध्यम व्हरायटी जी बांबूची आहे तर ती जी असते ती पोकळ व्हरायटी आहे. पोकळ प्रकारचा बांबू, जाड प्रकारचा बांबू आणि भरीव प्रकारचा बांबू अशा प्रकारचा बांबू असतो. म्हणून बांबूची लागवड करत असताना आपल्याला त्याचा वापर कुठं करायचा आहे, त्याची विक्री कुठं करायची, त्याची विक्री कोणाला करायची याचं नियोजन करून बांबू शेतकऱ्यांनी लावला पाहिजे.
आणि <clears throat> त्या बांबूच्या बाबतीमध्ये पहिले बघितलं आपण जाड प्रकारचा बांबू, तर जाड प्रकारच्या बांबूमध्ये बांबूसा बांबू आहे, वल्गॅरिस ग्रीन आहे, बांबूसा न्यूटन्स व्हरायटी आहे, अशा प्रकारच्या बल्कोवा आहे बांबूसा, या प्रकारच्या व्हरायट्या त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात. नंतर जे काही पोकळ प्रकारचा बांबू आहे, बांबू तुलडा म्हणून व्हरायटी त्याच्यामध्ये आहे. आणि नंतर जो भरीव बांबू आहे महाराष्ट्रामध्ये, याला चांगली नंतर मानवेल आहे, मानवा आहे, आपण मानवेला स्टिक्टस म्हणतो, ॲलिवेरा आहे, या प्रकारची व्हरायटी बांबूमध्ये मग आपल्याला लागवड त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते. तर मग आपल्याला कोणत्या प्रकारच्या बांबूमध्ये जायचं, काटरी बांबूत जायचं का प्लेन वाढणाऱ्या बांबू आहे, त्यानुसार तुमचं नियोजन आहे. कृषी खात्याशी तुम्ही संपर्क केला गेल्यानंतर या व्हरायट्या कोणत्या आहेत, या प्रकारची कोणती लागवड तुम्ही करू शकता. साधारणपणे क्लस्टर पद्धतीने शेतकऱ्यांनी लागवड केली पाहिजे, मग वाहतुकीला तुम्हाला सोपं जाईल. कारण बांबू हा सगळ्यात शेतकरी जर कंटाळला असेल तर तो तोडताना किंवा वाहतुकीसाठी, तर बांबू हा तोडला गेला पाहिजे प्रॉपर पद्धतीने आणि तोडायला तशी टीम तयार करून घेता येऊ शकते गावामध्ये. म्हणून 40-50 शेतकरी एकत्र आले तर त्या पद्धतीने तुम्ही बांबू लागवड करू शकता आणि विक्री करणंसुद्धा तुम्हाला सोपं जातं. टनावर बांबू घेणारे सुद्धा व्यापारी अस्तित्वामध्ये आहेत, उपलब्ध झालेले आहेत. तर मोठ्या प्रकारे आपण बांबू लागवड जर शेतकऱ्यांनी केली तर त्याला आर्थिक त्या ठिकाणी आवकसुद्धा शेतकऱ्याला चालू होते आणि क्लायमेट चेंजला सुद्धा आपण प्रतिबंध करू शकतो. ही एक सामाजिक सेवासुद्धा असू शकते आणि शेतकऱ्याला उत्पन्नसुद्धा त्याच्यामधून मिळू शकतं. कारण अजून 5-10 वर्षांनी आपल्यापुढं खूप मोठे क्लायमेट चेंजचे मोठे संकट आपल्यासमोर उभे राहणार आहेत. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जागृत होऊन बांबू लागवडीकडे हे शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघितलं तर बांबूच्या बाबतीमध्ये साधारणपणे बांबूला 4 प्रकारच्या स्कीम आपण बघू शकतो सध्या अस्तित्वामध्ये बांबूच्या बाबतीमध्ये आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत 2 प्रकारच्या स्कीम आहेत. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जी स्कीम आहे त्या प्रकारे ज्या शेतकऱ्यांकडे जॉब कार्ड उपलब्ध आहे तर तो सरळ सलग क्षेत्रावर बांबू लागवड करू शकतो. त्याला 7,04,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान आहे. 4 वर्षामध्ये ते अनुदान त्या शेतकऱ्यांना प्राप्त होतं. ज्या शेतकऱ्यांकडे जॉब कार्ड आहे असे शेतकरी त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकतात. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत आपण संपर्क केला तर 7 लाख रुपये 7,04,000 रुपये एका हेक्टरी अनुदान तुम्हाला मिळू शकतं. पहिल्या वर्षी साधारण 45% अनुदान आहे, दुसऱ्या वर्षी तुम्हाला साधारण 22% अनुदान आहे, तिसऱ्या वर्षी 23% अनुदान आहे, चौथ्या वर्षी 10% अनुदान आहे. असं अनुदानाचं त्या ठिकाणी विभागणी केलेली आहे आणि 4 वर्षामध्ये अनुदान तुम्हाला प्राप्त होऊन जातं. नंतर हा सलग क्षेत्रावरचा हा बांबू लागवड झाला. याच्यावर अंतर तुम्ही 5 बाय 5 मीटर ठेवू शकतात, 5 बाय 4 मीटर ठेवू शकतात. त्या अनुषंगाने ती त्या ठिकाणी अंतराप्रमाणे साधारणपणे एका हेक्टरमध्ये 400 रोपांच्या आसपास रोप त्या ठिकाणी बसू शकतात. नंतर जे काही दुसरी स्कीम आहे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत सुद्धा बांबू लागवड, बांधावर बांबू लागवड तुम्ही शेतकरी करू शकता. तर ज्या ठिकाणी जर तुम्हाला शेतामध्ये जागा नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही बांधावर सुद्धा बांबू लावू शकतात. साधारणपणे 133 रोपं एका हेक्टरीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला दिले जातात. त्यालासुद्धा सेम प्रकारे 4 वर्षामध्ये साधारणपणे 84,000 रुपये हेक्टरी त्याला अनुदान उपलब्ध आहे. याच्यासुद्धा तुम्ही तुमच्याकडे शेत नसेल तर तुम्ही बांधावर झाडं लावा, कारण ती आज समाजामध्ये ही गरज तयार झालेली आहे. वातावरणाला जर आपल्याला फाईट करायचं असेल, सगळ्यात powerful tool in the fight against climate change जर आता बघितलं गेलं म्हणजे सगळ्यात जास्त महत्त्वाचं जे काही टूल आहे, हत्यार आहे आज आपण क्लायमेट चेंजच्या विरोधामध्ये जर काही आपल्याकडे असेल तर ते बांबू लागवड हे आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या स्कीमचा फायदा घेऊन बांबू लागवड केली पाहिजे. जी बांधावर बांबू लागवडमध्ये पहिल्या वर्षीसुद्धा त्यांना 45% आहे, दुसऱ्या वर्षी 22%, तिसऱ्या वर्षी 23% आणि चौथ्या वर्षी साधारणपणे 10%पर्यंत असं 84,000 रुपये 4 वर्षामध्ये तुम्हाला अनुदान हे उपलब्ध आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सुद्धा या स्कीम्समधून बांबू लागवड ही केली पाहिजे. नंतर तिसरी स्कीम आहे एक महाराष्ट्र बांबू बोर्ड जे आहे, महाराष्ट्रामध्ये जे काम करत आहे महाराष्ट्र बांबू बोर्ड, तर त्या बांबू बोर्डच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी अंमलबजावणी आपल्या अटल बांबू समृद्ध योजना त्या ठिकाणी आहे. तर या योजनेच्या माध्यमातून सुद्धा एका रोपाला 175 रुपये अनुदान या ठिकाणी एका रोपाला या स्कीमच्या माध्यमातून दिलेलं आहे. पहिल्या वर्षी 90 रुपये, दुसऱ्या वर्षी 50 रुपये, तिसऱ्या वर्षी 35 रुपये असे 3 वर्षामध्ये विभागणी या अनुदानाची केलेली आहे. याला तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ज्याच्या नावाने शेती आहे तो व्यक्ती या स्कीममध्ये अनुदान करू शकतो. याला जॉब कार्डची तुम्हाला अट नाही आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एका हेक्टरमध्ये 600 रोपं या ठिकाणी पुरवठा केला जातो. जास्तीत जास्त 1200 रोपं म्हणजे 2 हेक्टरसाठी ही स्कीम तुम्हाला दे आहे. तिसऱ्या प्रकारची जी स्कीम आहे ती तिसऱ्या प्रकारच्या स्कीममध्ये नॅशनल बांबू मिशनची जी स्कीम आहे केंद्र शासनाची, आणि त्या स्कीममध्ये तुम्ही महाराष्ट्र बांबू बोर्ड त्या ठिकाणी तिची अंमलबजावणी करत आहे. तर या स्कीममध्ये सुद्धा 120 रुपये प्रतिरोप हे अनुदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. पहिल्या वर्षी 60 रुपये, दुसऱ्या वर्षी 36 रुपये आणि तिसऱ्या वर्षी 24 रुपये असं अनुदान 3 वर्षामध्ये याच्यातून तुम्हाला उपलब्ध झालेलं आहे. या ठिकाणी रोपं तुम्हाला पुरवल्या जातात आणि अनुदानातून रोपांची किंमत ही वजा केली जाते. तर शेतकरी बंधूंनी या 4 प्रकारच्या स्कीम्सकडं हे वळलं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या स्कीमच्या माध्यमातून बांबू लागवड केली पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, बांबूचा हा क्लायमेट चेंजला विरोध, क्लायमेट चेंजला प्रतिरोध करण्यासाठी खूप महत्त्वाचा भाग आपल्यासाठी झालेला आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याच्याकडं वळलं पाहिजे. 35%पर्यंत बांबू हा ऑक्सिजन इतर पिकांच्या तुलनेमध्ये जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिजन हा झाड सोडत असतो आणि CO2सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तो त्याच्या ॲब्सॉर्ब करून ठेवतो. त्याच्यासाठी हे खूप पर्यावरणाच्या दृष्टीने, आपल्या सर्वांच्या हेल्थच्या दृष्टीने तर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र बांबू बोर्डच्या योजना असतील किंवा कृषी विभागाच्या योजना असतील तर कृषी विभागाच्या योजनांसाठी तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत संपर्क करू शकता. त्या कार्यालयाच्या मार्फत कृषी सहाय्यक असतील, कृषी पर्यवेक्षक असतील, मंडळ कृषी अधिकारी असतील यांच्यामार्फत आपण या योजना घेऊ शकतात. नंतर महाराष्ट्र बांबू बोर्डच्या योजनासुद्धा समन्वयक जे महाराष्ट्र बांबू बोर्डाचे नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यासाठी श्री RD Patil sir हे सुद्धा एक चांगलं कार्य करत आहेत. त्यांच्याशी संपर्क करून सुद्धा आपण महाराष्ट्र बांबू बोर्डच्या स्कीम्स या घेऊ शकतात. तर शेतकरी बंधूंनो, लाकडाला पर्याय या ठिकाणी बांबू हा या ठिकाणी झालेला आहे. प्लास्टिकला पर्याय या ठिकाणी बांबू हा या ठिकाणी झालेला आहे. CNG त्याच्यापासून तयार होतो, पेट्रोल त्याच्यापासून, दगडी कोळसा त्याच्यापासून, इथेनॉल त्याच्यापासून. तर अशा चांगल्या प्रकारची या ठिकाणी पर्यावरणाला जे काही पोषक गोष्टी आहेत या ठिकाणी आपण बांबूच्या माध्यमातून निर्माण करू शकतो. अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी जर शेतकऱ्यांनी बांबूंची लागवड केली क्लस्टर पद्धतीने तर निश्चितच आपल्या देशालासुद्धा फायदा होऊ शकतो आणि शेतकऱ्यालासुद्धा एक उत्पन्नाचा स्रोत त्या ठिकाणून तयार होऊ शकतो. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बांबूची लागवड करावी याच व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद शेतकरी.